जय भीम मित्रांनो. मित्रांनो, मी सुशील कुमार तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज जे देशामध्ये खूप मोठं जे आंदोलन चालू आहे आणि निमित्त आहे संविधान, बाबासाहेब आंबेडकर हे नाव. बाबासाहेब आंबेडकर, जय भीम हे म्हणणं आहे ना, लोकांना वाटतं की आपण स्टंटबाजी करतोय, फॅशन करतोय, फॅशन झालं आहे असं वाटतं काही जणांना. पण मी त्यांना सांगू इच्छितो, ज्यांना फॅशन वाटतंय ना त्यांना सांगू इच्छितो की जय भीम म्हणणं, बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन नाही, पॅशन आहे. आणि मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेही सांगतो की जय भीम हे घोषवाक्य जे आहे याचा अर्थ काय आहे. या जय भीम घोषवाक्याचा अर्थ सांगणार आहे मी तुम्हाला. मला नाही माहीत तुम्हाला माहीत असेल नसेल, आजपर्यंत कोणी सांगितलं असेल नसेल. जय भीम म्हणजे समता, न्याय, बंधुत्व, प्रेम, जिव्हाळा, राष्ट्रभक्त, देशाचा सर्वात मोठा राष्ट्रभक्त म्हणजे जय भीम. संविधान प्रेम, देशाचं प्रेम, कळालं ना? जय भीमचा अर्थ जो आहे ना, हा आहे मी जो सांगितला आहे, खरा राष्ट्रभक्त. जय भीम म्हणजे काय, इथं काय असं हे नाही, ते काही काही म्हणजे उगं फुगीरपणामध्ये नाव घेतो आम्ही असं नाही ते. जय भीम म्हणजे देशाचा आत्मा. आणि हे फक्त आंबेडकरवादी लोकांपुरतंच मर्यादित नाही जय भीम नाव. हे जय भीम नाव त्या प्रत्येक लोकांना लागू होतं आणि त्या प्रत्येक लोकांना हे नाव घेतलं पाहिजे तो मुखामध्ये आपल्या, जो भारत देशावर ह्या भूमीवर प्रेम करतो. कळालं ना? जय भीम वाक्य, जय भीम घोषवाक्य साधंसुधं नाही. वाचन केलं ना कळेल तुम्हाला बाबासाहेब काय आहेत ते. हां, बाबासाहेबाचं जे योगदान आहे ना, तुम्हाला तेव्हाच कळेल ज्यावेळेस वाचन करसाल तुम्ही. वाचन करून भाषण करत जाऊ साहेब, मग कळेल तुम्हाला. बाबासाहेब आंबेडकर, जय भीम हे ज्या नाव जे आहे ना, फॅशन आहे का पॅशन आहे तेव्हा कळेल तुम्हाला. बिगर वाचनाचं भाषण करणं धोकादायक असतं. आणि बाबासाहेबावर न अभ्यास करता बोलणं, अरे म्हणजे ते तर म्हणजे स्वतःच्याच पायावर दगड टाकून घेतल्यासारखं आहे.